प्रभाग क्रमांक २चे उमेदवार परवेज लतीफ गैबान यांचा शिवशाहू विकास आघाडीतून उमेदवारी अर्ज दाखल. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक २ मधील राजकीय वातावरणात चांगलीच हालचाल पाहायला मिळत आहे. प्रभागाच्या सर्वांगीण व शाश्वत विकासासाठी एक ठाम पाऊल टाकत श्री परवेज लतीफ गैबान यांनी आज शिवशाहू विकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी जयंतराव उगले यांच्याकडे दाखल केला. यावेळी त्यांच्या समवेत माजी नगरसेवक लतीफ गैबान, जाफर मुजावर उपस्थित होते. लोकांच्या विश्वासावर, प्रत्यक्ष कामाच्या ताकदीवर आणि सेवाभावाच्या बळावर परवेज गैबान यांनी ही उमेदवारी दाखल केली असून हा अर्ज केवळ निवडणूक लढवण्यापुरता मर्यादित नसून प्रभागातील प्रत्येक प्रश्नासाठी ठामपणे लढण्याची आणि विकासाची ठोस ग्वाही देणारा असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, युवक महिला प्रश्न तसेच मूलभूत नागरी सुविधा या सर्व बाबींमध्ये प्रभाग क्रमांक २ला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. तसेच जनतेचा आवाज, जनतेसाठीचं नेतृत्व आणि जनतेसोबतची प्रामाणिक वाटचाल हीच गैबान पॅटर्नची खरी ओळख असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तर नागरिकांनी व्यक्त केलेला प्रेमळ प्रतिसाद, पाठिंबा व आशीर्वाद यामुळे विकासाचा हा लढा अधिक बळकट होईल, असा विश्वासही परवेज गैबान यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी प्रभागातील नागरिक, युवक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.